तर पुढची बातमी ती म्हणजे हर्णे प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला ठिकठिकाणी गळती लागली आहे. हजारो लिटर पाणी यामुळे वाया जातंय. पाईपलाईन जीर्ण झाल्यामुळे आणि देखभालीच्या अभावामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. परिणामी स्थानिक नागरिकांना पाण्याच्या तुटवड्याचा सामना करावा लागतोय. ग्रामस्थांच्या मते या योजनेच्या पाईपलाईनची वेळोवेळी डागडुजी न झाल्यामुळे अनेक ठिकाणी गळती निर्माण झाली आहे. या गळतीमुळे मोठ्या प्रमाणावरती पाणी वाहत आहे. याचा थेट परिणाम गावकऱ्यांच्या पाणी पुरवठ्यावरती होतोय. पाण्याची गळती रोखण्यासाठी आणि पाईपलाईनची दुरुस्ती तातडीने करण्यासाठी प्रशासनाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या समस्येची त्वरित दखल घेतली जावी आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी संबंधित विभागाने तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थ करतायत. जर वेळेत उपाययोजना न केल्यास यामुळे पाणी टंचाईचा सामना आम्हाला करावा लागू शकतो. या योजनेच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीने लक्ष घालून उपाययोजना करावी, अन्यथा जन आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा भविष्यात या समस्येचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात.